आता सात अभिषेक राहिला अजून.
राहिले ते
हं, हे सोडून मग जायची की आता. आता कशाला येऊ? अं, त्या गाड्याचं लग्न करायचंय की ना, कशाला ठेवायचं लय दिवस बाबा. अं, तुला बघू पोरगी एक आणि त्याला एक लाडू खाऊन लाव बाबा आपल्याला.
जम जमवाय राहतो का तू?
अं, जमवाय ना का आता.
का
अं, जाऊ दे की, गेल्याशिवाय कसं व्हायचं? पुन्हा येते माघारी लाडू खायला.
नका बघ.
ए, आजच चिर घेशील का नाही बाबा लग्न?
मुक्ती घेतल्यावर परत येता का रे माघारी तुम्ही?
आजच चिर दे म्हणाला एकदाच.
याच्यात बोल मुक्ती, हे हे माईक जरा.
अं.
मुक्ती घेतल्यावर माघारी येता का?
लय आपला माईकपेक्षा मोठा आवाज आहे.
हाय होय.
अं, आजच चिर घे मग जाती आपल्याला.
आजच
हा त्याचा अं, मग तुझं लग्न जमवून देते.
किती होतं वय मरताना? मरताना वय किती होतं?
अं, लय होत आपलं.
किती होतं?
अं, थकलो होतो पाक.
हा,
अं, सत्तर ऐंशी झालत.
तरी माघारी याचं कसं कळलं का राहिलं होतं काय माग अजून?
अं, लय आशा, आपण स्वतः मांत्रिक होतो ना, आपणच केलंय गड्याला.
लोक
अं, बाशिंगच पुंजलं गड्याच.
किती वर्ष झालं पुजल्याला?
निबार मेघ ठुकली याच्या नावानं. आता उपसत नाही गेल्याशिवाय. तीनदा माघारी आली.
हम्म.
हं. आणि त्याच्या आईला म्हणलं धपाटी करत करत नाही आपल्याला खायला म्हाताऱ्या माणसाला.
आणि बांध्या किती केल्या घरात?
हं. तीन केले तीन, ही चौथी.
तीन
आता ही लय कडक गुरु मिळाला, लय मार देतो.
मिळाय का येणार?
हं, आता नाही माघारी यायचं.
कस काय येत नाही तुम्ही आता?
हं, लय हाणत्यात महाराज निबार.
ती बांधी किती दिवसाची असते रे?
हम्म. तीन महिन्यांनी माघारी आले, तीन महिन्यातच. तीन महिने सुद्धा होऊन दिलं नाही तर.
इथं बांधी करते का महाराज?
अं, नाही मुक्ती घ्यायला लावते डायरेक्ट.
इथं बिथं काय आहे का पित्र पित्र बघ बर का
नाही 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 बाबा. अं, मुक्ती घेते डायरेक्ट, मुक्ती घेते तिथं.
मुक्ती. ही कार्य काय आहे? पित्राचं आहे का दत्त महाराजांचं आहे का पित्राचं आहे?
दत्त महाराजांचं आहे. नाही नाही, पित्राचं नाही.
नाही होय. तुम्हाला कळतं का हे सगळं
अं, अं, कळतं की आपल्याला तसं.
कळतं का?
हा, भक्ती वाढली आता, कळतं की आता. ए बटाट्या, अं, हवा मारून फुगवती डिहरी पुन्हा तुझी <laughs> गेल्यावर. आलंय खा बाबा. अं, म्हणायचं बायको लय शांत आली, <laughs> पण अजून शिरली बायकोच्या अंगात. <laughs> ह्याच म्हातार म्हणायचं लय शांत आली.
बसते मुक्ती सात गुरुवार.
<laughs> अं, सात अभिषेक घ्यायचं जायचं आता. म्हातारा मी संगत जातो.
बर बर चालतंय चालतंय.
<laughs>
तुम्ही जाताय जोडीनं.
अं, अं, दीर भाऊज आहे आपण.
प्रभाव टाकलाय त्याला असं काम वाळवलंय.
अं, गडी लय पुढं पुढं करतो, त्याला वाटतं दादाच आहे आपण.
मग आता काय केलंय
श्री गुरु देवदत्त श्री गुरु देवदत्त करतो यायच्या आधीच.
म्हणतो
गाड्याला का माहित नव्हतं जायचं सारखा गावात.
या गाड्याला डेहरी होती की अशी अशी इथं आलत तवा.
अं, लय होते, आपण त्याला दाबान कुपसनं हवा घालवली.
गेली हवा आता, मी गेल्याशिवाय वाढत नाही. आणि तुझ्या म्हातारीला म्हणा लय खाया घाल, मग जाती लगेच. धपाटी बिपाटी घाल म्हणा घरी गेल्यावर. मेवा बिवा आण, आपल्या वटीला मेवा असायचा बाबा.
पहिला
हं. रोज खाती मेवा बाबा, लय डबा उडवला ह्याचा.
होय, मी चॅन मेवा जुनी पद्धत.
छान मेवा हानती. मेवा आण बाबा झालाय आता.
ए काढ लवकर मोहर घ्यायचे ते लवकर अरे भाऊ काढून घे.
ए जाऊ दे की म्हातारी माणसाला बोलू दे की.
बरं भावा, ते काढून घे किती
कुणावर टाकलाय? ह्याच्यावर टाकलाय.
काय दुखतंय?
ते लवकर मागे झाड आहे लगेच. दाखवतोय झाड आहे.
ए बाबा तू वाळलाय आधी म्हणून दुखतोय. तुझ्या अंगात अवसान नाही.
बघा राहिला.
राहिलं
चाललाय जा.
ये चला चला मोहर चला.
सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चला जाऊ बरं, चला चल लवकर काढ.
ए बापड्या चल. ए बापड्या, तुला बापड्यासारखी पोरगी बघू काय? ए, कमी कर बाबा डेरी तुझी.
डेरीच नाही तर कुठली बाबा.
हाय की बापड्याला डेरी.
निघाला बरोबर.